संगमनेर शहरातील मालपाणी नगर येथे झालेल्या एका धाडसी घरफोडीची घटना सध्या शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. सचिन संपत जोंधळे यांच्या घरात चोरट्यांनी घरफोडी करून तब्बल 2 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत.
घटनेचा CCTV व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यात चोरट्यांची हालचाल स्पष्टपणे दिसत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास चोरटे घराच्या मागील बाजूने आत घुसले आणि कपाटातील सोन्याचे दागिने चोरून फरार झाले.
घटनेची माहिती मिळताच संगमनेर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून तपास सुरू केला आहे. पोलीस व्हिडिओच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये सुरक्षेविषयी चिंता व्यक्त होत आहे.